नमस्कार सर्वांना, शांताबाईचा नमस्कार. तुम्हाला शांताबाईचे व्हिडिओ आवडत नाहीत का हो? आवडत असतील तर मला कमेंट्स करून सांगा ना कसे वाटतात तर. तर तुमच्या एका कमेंट्सनी मला खूप ऊर्जा भेटते हो व्हिडिओ बनवण्याची. मला उत्साह वाटतो मग व्हिडिओ बनवण्याचा तुमच्या कमेंट्स वाचून. आणि ज्यांना ज्यांना सबस्क्राईब नसेल केलं त्यांना त्यांना सबस्क्राईब पण करून टाका आपल्या चॅनलला. आता रोज सांगावंच लागते का सबस्क्राईब करा, करून टाकत जा ना सबस्क्राईब, तेवढं त्याचे काही पैसे नाहीत पडत सबस्क्राईब करायचे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा हो, खूप मेहनतनी व्हिडिओ बनवतो आम्ही, व्हिडिओ पूर्ण बघा.
आता आता कसं करतो व शांताबाई, आता कसं करतो सांग ना, मला तर काही सुधरून नाही राहिलं बिचारी. काय करू व शांताबाई आता? बाई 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 ना शांताबाई व, आता माझ्या तोंडाला पुरं कायच लागलं बाई व.
आता लढून आणि टेंबलून काय होणार आहे? हां, आता लढून आणि टेंबलून काय होणार आहे? सर वापस येणार आहे काय लढून टेंबलून? पहिले जर पद्धतशीर सांभाळलं असतं तर हे ही परिस्थिती आली नसती. हां, म्हणून ना तुले म्हणून ना तुले शायना माणसं रडू दे, पण तुले तर बापा बापा भल्ला हे आहे उठा ठेव, हां जवळ ठेवायचा आणि जवळ वागवायचा. कोणाला कधी थैली हातात नाही घेऊ दिली तुया ना, कोणाला पाहू दिले डोळ्यानं डोळे भरून. आता आता कशी बसली तुला चांगली चपराक त्या गालात. आता म्हणते काय करू शांताबाई, काय करू शांताबाई. आता मला स्वतःला समजून नाही राहिलं तर मी काय सांगू तुला आता. अहो पोरी हो, एकामेकाच्या अंगावर खेचकावू नका, एकामेकाच्या अंगावर खेचकावून सोनं दिशीन काय? जाय शांता जाय, ते हात शायना हातानं जाय त्या गंगूच्या घरी पाय बरं, त्या कपाटात पाय, कपाटात कपड्याच्या खाली गेली अशीन थैली, हां त्या गाडीच्या खाली पाय, नाही तर मग पोराला विचार, तिच्या पोरानं काढली गेली अशीन तर. आणि लगेच गंगूच्या घरच्या पाहुण्याला विचार काय घेतली होती का तर, घरात विचार ना कोणाले का निरा काय एकामेकाच्या अंगावर खेचकावताच काय? जर नाही दिसलं तर मग पाहू पुढे पुढचं. हो गंगू, एकदा चांगलं चांगलं पद्धतशीर पाहू आपण त्याच घरी अशी, त्याच घरी पद्धतशीर पाहू. त्या काही बरोबर पाहिलं नाही काही नाही नाली इथं लढत पळत. चल एकदा पद्धतशीर पाहू दे मला माझ्या हातानं, माझ्या डोळ्यानं पाहू दे जरा मला पद्धतशीर पाहू दे, कपड्या गिपड्या कशी नाही लपेल कुठे एकदम कसं काय हारपीनं एवढं मोठं सोनं. चाल बरं पाहू दे बरं मला.
हा चाल चाल, मी आता पाहिलं बिचारे, पाहून थकली मी. आता तू त्या डोळ्यानं पाय एकदा, तुला दिसलं तर फारच चांगलं. चाल ना चाल पाहू एकदा, पण नाही दिसलं तर कसं हो शांताबाई, मग कसं?
अहो आत्या, तुम्ही कशाला निगेटिव्ह बोलता आणि कशाला निगेटिव्ह विचार करता? तुम्हाला माहिती आहे, जर इतका सतत तुम्ही निगेटिव्ह विचार केला ना तर तुमच्यासोबत निगेटिव्हच घडते, माहिती आहे तुम्हाला. म्हणून म्हणते की पॉझिटिव्ह विचार करा, दिसेल ना सोनं असेल कुठेतरी, एवढं कशाला तुम्ही निगेटिव्ह विचार करत आहे?
आता काय तर माय निगेटिव्ह अन काय काही माय बाई, सगळं निगेटिव्ह निगेटिव्ह दिसून राहिलं मले. आता तर पुरं माय तोंडाले काय काय डांबर लागलं हो बाई, काय डांबर लागलं. आता नाही निघत ते. काय म्हणतील लोक? हा त्या पोरीची माय काय म्हणे की सासूनं भलता मोठेपणा केलता, पुढे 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 सहा लाखाचं सोनं घेतलं आणि स्वतःसाठीच ठेवलं. हा कोणी मार भरोसा तरी करीन काय की सोनं हरपलं आणि माय नुकसान झालं ते अलग. आता काय माय बाई, आता काय का माय पॉझिटिव्ह विचार माया मनात, आता निगेटिव्ह निगेटिव्ह दिसते मला समज समज काय शार दिसते समोर.
आत्या तू जा, तू जा आणि तुझ्या हाताने पहा बरं, तुझ्या हाताने पहा, व्यवस्थित पहा, असेल कुठेतरी. मला तरी असं वाटतं की कुठेतरी सोनं सापडेल. हा आशू, तू बरोबर म्हणतो, खरंच मी पद्धतशीर माझ्या हाताने एकदा पाहतो आणि मग पाहू पुढचं पुढे काय आहे ते.
माय बाई किती साजरे खेळणे आहेत तू इथं हा, किती साजरे खेळणे आहेत पाय ना माय बाई, सायकोलान गाड्यान लगे. माय बाई माय बाई भावली किती साजरी आहे हो, किती साजरी आहे ही भावली. बाई माझ्या दिदीला घेऊ का बाई भावली? मी माझ्या दिदीला लयच खुश होऊन बाई भावली पाहून. खरंच माझ्या दिदीला घेतो बाई मी हे भावली. पाय ना काय साजरी भावली आहे माय बाई, खरं असं वाटते खरोखरची पोरगीच उभी आहे काय माय बाई. अशी भावली तर पहिल्यांदाच पाहिली बिचारीने. नाही तर आमच्या गावात गाडी येते माय बाई, गाडी येते माहिती प्ला प्लास्टिकचे सामान केले खेळण्यासाठी त्याच्यापाशी. त्याच्याकडे ते भावली तर काहीच खास नसते माहिती भावली, आणि तेच लगे पन्नास पन्नास रुपयाला देते. पण काही नाही हो माय बाई, असं वाटत बी नाही माय बाई. पाय नो ही काय साजरी आहे माय, खरंच माझी पोरगी लय खुश होऊन बाई हे भावली पाहून. घेतोच बाई माझ्या दिदूसाठी मी हे भावली.
अरे काय पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला?
भाऊ हे भावली केवढ्याची आहे बाबा, केवढ्याची आहे हे भावली?
अरे थांबा बाई, थांबा थांबा, भावली पाहिजे का तुम्हाला? अरे पिंट्या, काय पिंट्या कुठे गेले पुरू? पिंट्या गिराईक आला ना.
हो आलो आलो आलो. अरे काय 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 मला काय आहे की नाही बापा, काय भूक लागते, ताण लागते, काय बापा मला काय बापा माया या कामातच ठेवते मला चोवीस घंटे. हा बोला मावशी बोला, काय पाहिजे, काय दाखवू तुम्हाला? खेळणे पाहिजेत काय?
अय मावशी कोणाला म्हणून राहिला रे? मी काय काय त्या मायची बहीण का बापाची बहीण आहे? मावशी म्हणून राहिला मला. हा तुला मावशी दिसतं का मी?
अरे घ्या आता, आता या बाईले मावशी नाही म्हणू तर काय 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 म्हणू बा, का दीदी म्हणू का ताई म्हणू, नाशी काय काय बाई. अरे बा बाया बाय जातच बेकार आहे पण बा काय बायाले मावशी काकू म्हटले की काय माहीत काय होते बा, अंगावर लगे धावून. बरं बा बरं ताई काय दाखवू तुम्हाला सांगा.
अरे अरे पोरा ही भावली केवढ्याची आहे रे? मुली साजरी भावली आहे का? हा मला किती नाशिक पोरगी आहे, पाच सहा वर्षाची पोरगी आहे मी. अन त्या महापोरीसाठी घेतो म्हटलं. केवढ्याची आहे भावली?
हेच भावली पाहिजे ना तुम्हाला? अं, दोनशे रुपयाची येते भावली, दोनशे रुपयाची.
बापा बापा दोनशे रुपये? नाही रे, लय होऊन राहिली किंमत दोनशे रुपये. नाही नाही एवढी किंमत आहे की त्या भावलीची? काही सांगतं काय? एकदा त्या मालकाला विचार केवढ्याची आहे तर.
अरे ताई आम्हाला सगळ्या किमता माहीत असतात, मालकाला विचारायचं कामच नाही आहे बा. ठीक आहे बा, तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी विचारतो. भाऊ, अ प्रकाश भाऊ, हे भावलीची किंमत काय सांगा बरं या बाईले.
अरे कोणती भावली? हे बाहेर आहे का ते काय? दोनशे रुपयाची आहे, दोनशे रुपयाची.
झालं पाहिलं. अरे काय बाई आम्हाला काय करावं लागते बा जास्त किंमत सांगून, आमचा जो पगार आहे तो आहे बा. पाहिलं की नाही, दोनशे रुपयाचीच भावली आहे ती.
अरे बरोबर सांगा भाऊ, दोनशे रुपये जास्त झाली किंमत त्या भावलीची. घ्या लागते मला भावली, बरोबर किंमत लावा जरा.
बाई तुम्हाला घ्यायची असेल तर घ्या, त्या भावलीची किंमत दोनशे रुपये आहे, दोनशे रुपयाच्या कमी तर भावली येणार नाही. सकून सकून घ्या, टाइम खराब करू नका, जा बरं तुम्ही इथून.
माय बाई, हां लहान झाली लहान झाली आहे या माणसाची का टेटर आहे हा? मी याला विचारून राहिली की बराबर सांग. हं? मी गिराईक आहो म्हटलं, मला भावली घ्यायची आहे तर हा मला दोनशे रुपयाच्या कमी येणार नाही. याला धंदा करायचा नाही वाटते, हं? दुकान बंद करायचं आहे वाटते. याले सारखं बोलता येत नाही याले. हा बाईची जात आहो मी, बाई सगळं कसं बोला हे समजत नाही याले. इतका टेटर बनायच्या अंगात भावली तुम्ही घेऊनच जाईन म्हटलं.
अरे काय झालं मावशी, घ्यायची नाही आहे का भावली? दोनशे रुपयाच्या कमी येणार नाही ते. घेसान घ्या पटकन, नाही तर जा इथून. फालतू टाईम खोटा करता, सकाळून सकाळून येऊन घेणं नसते देणं नसते, विनाकारण विचारपूस करायला येतात काही की लोक.
असं आहे का बाबू? हं? माया अपमान माया अपमान करू का तुम्ही दोघं जण? हां मी तुम्हाला चांगलं सांगू राहिली की दोनशे रुपयाच्या कमी कमी जरा कमी जरा भाव करू शकता ना तुम्ही? हां दीडशे म्हण, शंभरले म्हण, दोनशे कमी येणार नाही म्हणते. हां असं बोलता का बायाशी? थांब म्हणा, भावली तुम्ही घेऊनच जाईन ना, तुला काय वाटते?
अरे काय झालं काय झालं बाई, घ्यायची नाही आहे का भावली तुम्हाला? बोला ना काही.
अरे घ्यायची तर आहे मले, पण तू बरोबर सांग ना, बरोबर सांग ना. हां शंभरले देता काय? शंभरले दे मग.
अरे काही बोलता का बाई, एवढी एवढं कमी होत असतात का भाव? डायरेक्ट अर्ध्याले अर्धे केले ना तुम्ही. दोनशेची वस्तू शंभरला कशी काय येणार आहे? चला जा बरं तुम्ही इथून, चला जा लवकर. फालतू येत राहते कोणी कोणी, उठले सुटले की चालले, घ्यायची अवकात नसते काही नसते, चालले लगे.
अरे पिंट्या, त्या भाजी आणि नको लागू तू, जाऊ दे. असे फालतू लोक येत राहतात दिवसभर, सकाळून सकाळून फालतू टाइम खोटा करतात हे लोक. ते दुकानात जरा कपडा मार बरं, पहिले धूळ झाली का अंदर, ये अंदर जाऊ दे, आणि लागू द्या पाहिजे.
अरे हा ना भाऊ, घेणे नसते ते नसते बायले, याच्याविषयी पैसे नसतात काही नसतात, फालतूचे भाव करतात. अरे वा बाई, आता दोनशेची भावली शंभरले कशी, शंभरले मागून राहिली ती बाई.
अरे जाऊ दे ना, असे लय येतात काय नादी कुठं लागत बसतो, जाऊ दे. दे ते मागचं झाडाचं राहिलं, जाय ते मागून झाडांवर पहिले तू.
असं आहे का बाबू? माया अपमान, माया अपमान, इतकी हिंमत तुमची की तुम्ही रंजनाचा अपमान केला. अरे घरची माया नवरा, माया नवरा माया अपमान नाही करत. एवढा एवढा मोठा माझ्या नवरा आजपर्यंत माझ्याशी कधी बोलला नाही. एवढी हिंमत नाही त्याची, एवढ्या एवढ्या ज- मोठ्या आवाजात तर माझ्यासंग बोलीन. आणि तू तू खेकड्या माझ्यासंग मोठ्या आवाजात बोलला? हं? खेकड्या मोठले, थांबा म्हणा तुम्ही, थांबा. तुमची भावली तर म्हणा मी आता घेऊनच जाईन.
अरे काय बाई, जा ना आता इथून, सकाळ सकाळ टाइम नका खोटा करू आमचा, चला जा बरं.
हा रे मोठले, चालली रे मोठले मी. मी काही दारा भीक नव्हती मागायला आली की भिकारी नव्हती की मी मी भावली विकत घेऊन राहिली ती म्हटलं पैसे ना. पण तू सरक्यानं मानणारा नाही आहेस. तुला आता दाखवा लागेल रंजना काय आहे तर. रंजनाचा हिसका तुला माहित नाही अजून काय आहे बेटा. थांब तू जरा आता. त्या दुकानातली भावली मी घेऊनच जाईन आणि ती एक रुपया न देता पाहिजे आता तू. माया अपमान, माया अपमान. हं? आता जोपर्यंत मी ही भावली नाही चोरत ना तोपर्यंत माझ्या मनाला शांती नाही लागणार आता. नाही शांती लागणार नाही माझ्या मनाला आता. त्या बोटल्याला दाखवाच लागेल रंजना काय चीज आहे तर.
काय सकाळून सकाळून खरं दिमाग खराब झाला कोण होती काय माहिती बाई. काय ते पण तशी येत राहतात काम नाही, धंदा लोक खराब करायले.
अरे गेली वाटते बाई. अरे बरं झालं बा गेली, आपलं डोकं खाऊन राहील ती. अरे भाऊ प्रकाश भाऊ, जरा चला बरं जरा मागं, ते पकडू लागा बरं मला अलमारी, त्या अलमारीच्या खाली कचरं झालं, झाडून घे जरा सक्ती.
हो चल चल बरं. काय का सकून सकून दिमाग खराब झाला का खरं?
अरे जाऊ द्या ना हो, कुठे टेन्शन घ्यायला पुरते, जाऊ दे. चला बरं, धरू लागा मला ते अलमारी.
अरे पण इथं कोणी राहिलं का? बरं काय आलं का कोणी आलं नाही पाहिजे बा इथं?
अरे या ना भाऊ, कोण नाही येत ना, कोण नाही येत, दोन मिनिटाचं काम आहे या.
बरं बा चल चल, कोणी आलं नाही पाहिजे बा इथं, तसं कोणी येत नाही म्हणा आता.
हम्म आता दाखवतो मला तुले. थांब बाबू, खेकड्या मोठल्या. हम्म, माया अपमान केला का तुम्ही? माया अपमान. भावली म्हटलं घेऊन जातो म्हटलं मी आता तुला. सरकारनं म्हटलं मी की शंभर रुपये घे, भावली मला दे, पण तू मानला नाही. तू मानला काय नाही? तू मानला नाही. आता दाखवतो रंजनाचा हिसका काय आहे. आता शंभर रुपये काय एक रुपया भेटत नाही तुले. यालाच तर म्हणतात विनाशकाल विपरीत बुद्धी. हं, लातो के भूत बातों से नहीं मानते.
माय काय साजरी भावली आहे व, हं? काय साजरी भावली आहे खरंच, जशी काही जशी काही खरोखरचीच बाई पोरगी उभी आहे. बाई माहिती दिदी लय खुश होऊन बाई भावली पाहून.
अरे ले, अरे इथं भावली होती ना, भावली कुठे गेली का इथं? हे तिच्या बहीणचा आकारातले कसा?
पिंट्या, अ पिंट्या, लवकर बाहेर ये. अरे काय झालं प्रकाश भाऊ, कोण कल्ला करून राहिली काय राजा, का शॉक लागला का तुम्हाला बाबा?
अबे अबे खेकड्या वानाच्या पाय ना, भावली कुठे गेली तर? हा भावली होती ना, ती भावली होती ना, मी तिकडे आलो तर ते नेलती का अंदर किंदर बा?
अरे नाही हो प्रकाश भाऊ, मी काल राजा भावली, मी तिकडे साफसफाई करून राहिलो, माहित नाही का तुम्हाला? अबे यार, त्या बाई नेली का बाबा? आली का ते बाई काय माहीत.
हा काय पिंट्या, भावली बाईनच नेली, एक हजार एक टक्का बाईनच भावली नेली. पण नाही बाय, तेच तिकडे मला बोलावलं. मी तुला पहिलेच म्हटलं का दुकानात कोणी नाही आहे, मला तिकडे बोलावू नको, समजलं काय? जर त्या भावली नाही आणली शोधून तर त्या पगारातले दोनशे रुपये कापीन बेटा मी, मला भावली आणून लागेल नाही.
अरे हे तर काय झालं बा गली पडू काम. अरे बा माही काय गलती आहे बा प्रकाश भाऊ, तुम्ही मला तिकडे साफसफाई करायला पाठवलं म्हणून मी तिकडे गेलो. माझ्या पगारातले काय पैसे कापता बा, आणि त्या बाईला कुठे पाहू मी?
ते तुझे तू पाय, तुला काय करायचं कसं करायचं. एक तर पैसे आण, एक तर भावली आण, नाही तर त्या पगारले दोनशे रुपये मी कापल्याशिवाय येणार नाही, लक्षात ठेवतो. पगार त्यांना माझ्या हाती आहे. तर सटकन जाईन भावली घेऊन ये बाई, सटकन त्या बाईले पाय, कुठेच गेली नसेल ते बाई, मंदिरात गेली असेल, मंदिरात पाय, मंदिराच्या आजूबाजूला पाय, पण भावली घेऊन ये तू. भावली जर नाही आणली तर पैसे घेऊन ये, आणि पैसे नाही आणले तर तयार आहे मग पगार कमी, दोनशे रुपये पगार कमी केले.
अरे काय झंझट आहे बाबा, त्या गरीबालाच मारतात का बा खरं? आता भावली नेली कोण, भावली हाय कोणाची, आणि सजा भेटून राहिली मले. माई काय गलती आहे बाबा? अ बाई कुठे आहेस बिचारी तू, माय मावली त्या पाया लागतो मी, भावली देऊन दे बिचारे, ते दोनशे रुपये पगार कमी येईन मले.